मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम, जय भीम, जय भीम.
हे आकाशातला शुक्र तारा, भारताचा कोहिनूर हिरा, महूच्या मातीत निखरला र. आर लाखाला भारी पडला र भीम, साऱ्याला पुरून उरला र. लाखाला भारी पडला र भीम, साऱ्याला पुरून उरला र.
आमदारांचं मूळ वेतन एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये, महागाई भत्ता एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. ईमेल, मोबाईल आणि इंटरनेटच्या जमान्यात आमदारांना टपाल भत्ता मिळतो दहा हजार रुपये, टेलिफोन भत्ता आठ हजार रुपये, संगणक चालकासाठीचा भत्ता दहा हजार रुपये. सर्व मिळून आमदारांचा एकूण पगार होतो दोन लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. म्हणजे एका आमदाराचा पगार हा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा जिल्ह्याच्या कलेक्टरपेक्षाही जास्त आहे. याशिवाय आमदारांच्या ड्रायव्हरला दरमहा वीस हजारांचा पगार सरकारच्याच म्हणजे आपल्या खिशातनंच दिला जातो. आमदारांच्या स्वीय सहाय्यकाला दरमहा तीस हजार पगारही सरकारच देतं. विशेष म्हणजे हे दोन्ही पगार आमदारांच्या पगारात येत नाहीत. त्याखेरीज प्रत्येक बैठकीचा भत्ता दोन हजार, आमदार निधीतनं एक लॅपटॉप, एक कम्प्युटर, एक लेझर प्रिंटर मोफत, आयुष्यभर एसटी प्रवास मोफत, ठराविक रेल्वे प्रवास मोफत, राज्यांतर्गत बत्तीस वेळा विमान प्रवास मोफत, राज्याबाहेर आठ वेळा विमान प्रवास मोफत, महाराष्ट्राबाहेर प्रवास करायचा असेल तर तीस हजार किलोमीटरचा प्रवास खर्च सरकार देतं. जर आमदारानं गाडी खरेदी केली तर त्यावरचं व्याज सरकार भरतं. आमदारांच्या खासगी दवाखान्यातला नव्वद टक्के खर्च सरकार देतं. काही आमदारांची आर्थिक स्थिती जरूर नाजूक आहे, मात्र त्यांची संख्या बोटावर मोजण्याइतकी आहे. एडीआरच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सहासष्ट आमदार कोट्याधीश आहेत. काँग्रेसचे शहाण्णव टक्के आमदार करोडपती आहेत. भाजपचे पंच्याण्णव टक्के आमदार करोडपती आहेत. दोन्ही गट मिळून शिवसेनेचे त्र्याण्णव टक्के आमदार कोट्याधीश आहेत आणि राष्ट्रवादीचे एकोणनव्वद टक्के आमदार करोडपती आहेत. महाराष्ट्रातल्या आमदारांना एकोणीसशे सत्याहत्तर साली दोनशे पन्नास रुपये पेन्शन होती. त्यात आतापर्यंत एकवीस वेळा वाढ होऊन ती एक लाखांहून जास्त झाली आहे. या वाढीसाठी आमदारांनी कोणतंही आंदोलन केलेलं नाही किंवा सभागृहात गदारोळ सुद्धा झाला नाही, हे विशेष. सध्या महाराष्ट्रात सहाशे पाच माजी आमदारांना पन्नास ते साठ हजार रुपये पेन्शन मिळते. एकशे एक आमदार एकसष्ट ते सत्तर हजार रुपये पेन्शन घेतात. एक्कावन्न आमदारांना ऐंशी हजारांची पेन्शन आहे, तर तेरा आमदार किंवा त्यांच्या वारसांना लाखांहून जास्त पेन्शन मिळते.